आणि या दरम्यान हा चेंडू अतिशय सुरेख चेंडू मात्र डाव्या यष्टीच्या बाहेर. व्हाईट बॉलचा इशारा आपल्यापर्यंत जे आलेले आहे. हो, हा चेंडू अगदी आपण पाहतोय खेळला गेल्या फाईन लेगला. क्षेत्ररक्षक खूप दूरवरती असेल, हेरे मात्र चेंडू अडू शकत नाहीये. चेंडू सीमारेषेच्या बाहेर फरार. चौकार. चार रन. धावफलक दुहेरी अंकात जाऊन पोहोचेल. धावफलक जाऊन पोहोचलाय तो आता बारा. ट्वेल्व रन, बारा धावा धावफलक करतील. माझ्यापर्यंत यादी आली होती, त्यामध्ये चौदावे आमचे जे दीपक साबळे साहेबांचं नाव आहे, पंधरावं नाव सुद्धा आलेले आहे आमच्यापर्यंत. पंधरावं नाव जे आहे ते आमचे आमचे शेठ ड्रायव्हर जे आहेत त्यांनी सांगितले थोडासा मी आता फिटनेस चांगला नाहीये म्हणून माझं नाव असू द्या पण मी खेळणार नाही. पंधराव्या यादीमध्ये त्यांचे नाव आहे, त्यांना माहिती आहे यादीत नाव आलं म्हणजे मानधन मिळतं, यादीत फक्त असणं गरजेचं. उपस्थित आहेत ज्या पीठवरती क्रिकेटच्या स्पर्धा आपण पाहतोय, अर्थात अगदी शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप मोठं नावाजलेली ही शाळा, ही कॉलेज बरोबर आहे रापो सबनीस. हो, हा चेंडू आपण पाहतोय थोडासा अस्ताव्यस्त प्रकारच्या ताकदीवरती लढायचं असतं, ही त्यांना पहिल्यापासून शिकवणूक आहे. हो, बिगट चेंडू हवेत आणि हो झेल, वन टू थ्री फोर, झेल सुटला. चांगला प्रयत्न होता परंतु या प्रयत्नांसाठी एकदा जोरदार टाळ्या. अतिशय. आणि या दरम्यान आपण पाहतोय नो बॉल असेल, बिमर चेंडू टाकला गेलाय आणि राहुल पापळ चेंडू या दरम्यान ती कव्हर करताना पाहायला मिळतोय. त्या दरम्यान ती दोन धावा घेतल्या गेल्या आहेत, एक नो बॉल टाकलाय आणि या दरम्यान फ्रीट वरती एक सूर्यप्रकाशचा चौकार, चार रन. हो, हा चेंडू अतिशय खराब म्हणावा लागेल आणि धावाची संधी आहे परंतु हो संधी गमावली. एक धाव आली, दुसरीचा प्रयत्न करतील की काय, परंतु तर नंतर अगदी थोडासा हो, हा चेंडू सुरेख राहुल वापळ यांचा.
हो, हा चेंडू अतिशय सुरेख, पुन्हा एकदा उजव्या हाताने मारा असेल. हो, हा चेंडू अतिशय खराब आणि खेळलाय अतिशय खराब पद्धतीने. परंतु दिशेने चेंडू आहे. राहुल पापळ थोडासा पाय घसरलाय, पडझड वारंवार पाहायला मिळते. एक धाव येईल, धावफलक वाढेल. हो, हा चेंडू नो बॉल, पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा आपण पाहतोय फुलटॉस चेंडू आहे, नो बॉलचा इशारा आणि हा चौकार. पाच धावा पुन्हा एकदा मिळतील.
मॅचला नारायणगावला आलोय
सगळ्या क्षेत्रातले टॅलेंट मिळतील तुम्हाला. फार गझल, कवाली, हा
मी आणि म्हणले सर.
ते सुद्धा काही करू शकत नाही यांच्या पुढे.
ते पोलीस पोलीसच्या मॅच नाही का ते? हा
धावफलक पाच ने वाढलेला आहे, संघाची धावसंख्या पुढे पोहोचेल तेहतीस. आणि
हा कर.
आणि हा चेंडू उजव्या यष्टीच्या बाहेर. राहुल पांबे यांचं षटक काही संपायला आज तयार नाहीये. फक्त त्यांना एवढीच विनंती सर, बाकीच्या सहा मॅच पण आहेत, सहा आणि एक फायनल, सात मॅच आहेत. हो काय सर, डेड बॉल, मृत चेंडू. आणि यावेळेस अगदी जोरदार फटका खेळला गेलाय. क्षेत्ररक्षण आपण पाहतोय अतिशय सुरेख केले गेले. एक धाव असेल, धावफलक पुन्हा एकदा एकने वाढेल. आणि एका धावसंख्येनंतर आमचे साबळे साहेब जे आता स्कोरिंग करत आहेत, चौतीस धावा, थर्टी फोर रन. संघ सिरियस गोष्टी काय घेणार नाही, आज आनंदाचा दिवस आहे. हो, हा चेंडू फुल टॉस, मिड विकेटला खेळला आहे, सीमारेषेच्या बाहेर असेल आणि षटकार. या स्पर्धेतला पहिला षटकार. कारगिल साहेबांचा एक षटकार पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा जोरदार बॅट फिरवली गेली होती, चेंडू डॉट. वाईट वागणारे विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांसाठी एक प्रकारची दहशत ज्यांची आहे ना, तसे दोन शिक्षक वृंद आहे. वाईट वागणाऱ्या व्यक्तींसाठी दहशत निर्माण करणे आमचे पत्रकार आहेत आणि आरोपी. या दरम्यान आपण पाहतोय चेंडू मिड विकेटला असेल, बिघड केलाय आणि चेंडू सीमारेषेच्या जवळपास अगदी थोडीशी उंची कमी होते, त्या ठिकाणी आपण पाहतोय आउटफील्ड थोडंसं खराब असेल. षटकार. या दरम्यान आपण पाहतोय चेंडू डीप लॉंगला सीमारेषेच्या बाहेर और एक रन, षटकार. या दरम्यान आपण पाहतोय डीप लॉंग आपला चेंडू असेल आणि यावेळेस पुन्हा एकदा वन हँड कॅच घेण्याचा प्रयत्न केला गेलाय आणि चेंडू पोहोचलाय सीमारेषेच्या बाहेर, चार रन चमका. हो, full toss, low full toss आहे. पुन्हा एकदा डीप लॉंगला चेंडू सीमारेषेच्या बाहेर असेल और ये वन बॉल चार रन. तर चेंडू निश्चितप्रमाणे सीमारेषेच्या बाहेर पोहोचणार. हो, पुन्हा एकदा जोरदार प्रयत्न केला गेला होता बॅटचा.
हो, हा चेंडू फुल टॉस, बॅटवर अगदी पूर्णपणे तो सटकलाय. अनिल धांडे चेंडू या दरम्यान अगदी कव्हर करेल आणि धावाची संधी होती. चांगला प्रयत्न आहे. गोलंदाजी मार्ग होती गोलंदाज. हो, बिगिट केला गेलाय. चेंडू फायनल लेग आणि स्क्वेअर लेगच्या मधोमध खेळलाय. क्षेत्ररक्षक दूरवरती और चार रन. गोलंदाज तयार पुन्हा एकदा. हो, हा चेंडू यष्टीच्या बाहेर असेल. गोलंदाजी मार्ग होती गोलंदाज आपले जे नेहमी बाहेरमध्ये अतुल मात्र स्वतः गोलंदाज. चेंडू खाली आलाय, झेल आणि फलंदाज बाद. दुसरा धक्का. हो, हा चेंडू अतिशय सुरेख. अतुल सुरेख प्रकारची गोलंदाजी केली होती. गेम प्लॅन अतिशय सुरेख आहे. हो, हा चेंडू अतिशय सुरेख आणि फलंदाज आणि चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर चार रन चौका. एक काळ त्यांनी आपल्या गोलंदाजीच्या जीवावरती जो गाजवलेला आहे. ओ बिगेश रिवर्सचा फटका खेळलाय. क्षेत्ररक्षक दूरवरती असेल, चेंडू सीमारेषेच्या बाहेर फरार चौकार.
आपल्या डिस्को डान्सिंग झालेला, डॉल्बी वाल्या बोलाव माझ्या डीजेला.
रिव्हर्सचा खेळायला एक सुरेख प्रकारचा चौकार आपण जो पाहिलाय. हो, हा चेंडू आपण पाहतोय सुंदरता खेळला गेलाय. क्षेत्ररक्षक स्वतः गोलंदाज चेंडू कव्हर करण्याचा प्रयत्न करत असताना एक धाव घेतली गेली. धावफलक एकडे वाढलाय आणि एका धावसंख्येने धावफलक पुढे जाईल, पोहोचेल त्र्याहत्तर धावा, सेव्हन्टी थ्री, त्र्याहत्तर धावा. आणि पत्रकार संघ तुम्ही असंच कमकुवत त्यांना समजू नका. त्यांच्या संघात खेळणारे जे काही चार पाच खेळाडू आहे ना तितके आक्रमक ते पूर्ण करतील. हो, हा चेंडू आपण पाहतोय कव्हरच्या दिशेने खेळलाय. क्षेत्ररक्षक दूरवरती असेल, नो चान्स और चार रन.
फाटून तुटले डोळे, मुंग्या घेतो काढून सदरा घेतो सोडून.
व्हाईट बॉलचा इशारा याच्याप्रमाणे डिक्लेअर करूया. पहिला सामना होईल. हो, हा चेंडू कव्हर पॉईंट आणि कव्हरच्या मध्ये मग चेंडू सीमारेषेच्या बाहेर. साहेबांनी या ठिकाणी हा चेंडू सुरेख आणि फलंदाज बाद, फलंदाज बाद. एटी थ्री त्र्याऐंशी धावा आहे. हो, हा चेंडू मात्र अतिशय सुरेख. अतुल परदेश यांनी मात्र दुपार करते. हो, हा चेंडू आपण पाहतोय अतिशय सुंदररित्या खेळला आहे आणि चेंडूची फेकी सुद्धा सुरेख आहे. सामना पुन्हा एकदा जिवाताने ओ रिवाचा प्रयत्न आणि चेंडू पुन्हा एकदा डॉट. लक्ष गाडीकडे. हो, हा चेंडू मात्र महेश पाटील यांचा अतिशय सुरेख. पूर्ण या हा. हो, हा चेंडू ब्लॉकमध्ये टाकण्याचा प्रयत्न. एक धाव, पहिली धाव घेतली गेली. हो, हा चेंडू अतिशय सुंदररित्या खेळला गेलाय आणि अतुल परदेश यांच्या बॅटमधून चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर पोहोचेल, पोहोचलाय और ये चार रन चौकार.
याचं नाव अतुल, चौकार मारलाय. हो, हा चेंडू मिड विकेटला आणि क्षेत्ररक्षक मात्र आपण पाहतोय खूप दूरवरती असेल. और ये बेहतरीन फिल्डिंग, खूप चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण, दोन धावा वाचवल्या गेल्या. व्हॉलीबॉल, कबड्डी. हो, या दरम्यान हो चांगला प्रयत्न आहे. सूर्यप्रकाशचा सूर मारला गेला होता, त्या दरम्यान एक धाव, दुसऱ्या धावसंख्येचा प्रयत्न केला गेलाय. एक आणि हा चेंडू अतिशय सुरेख. जुन्नर तालुका प्रीमियर लीग खेळलेले आहे. आणि या दरम्यान अगदी आपण पाहतोय चेंडू खेळला गेलाय थर्डमॅनला सीमारेषेच्या बाहेर चार रन चौकार गेला होता पहिल्या डावात. यावेळेस तेरा अंक काय फुलटॉस आणि कव्हरच्या दिशेने चेंडू खेळण्याचा प्रयत्न. त्यावेळेस अगदी आपण पाहतोय चेंडू अडवला गेलाय. एक धाव असेल आणि एका धावसंख्येने धावफलक पुढे जाईल, पोहोचेल चौदा वरती धावफलक धावफलक वाटेल, यात कुठल्या प्रकारची शंका नसेल. आणि या दरम्यान आपण पाहतोय फॉलोथ्रू मध्ये चेंडू अडवला जाईल. याही उजव्या हाताने. हो, हा चेंडू पुन्हा एकदा फुल टॉस आणि लॉंगरच्या दिशेने चेंडू असेल. एक धाव आहे. अनिल दांडेकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत. आणि या दरम्यान सूर्यप्रकाशचा झेल, फलंदाज बाद. आणि या दरम्यान बेगेट मिडविकेटला चेंडू खेळणार, क्षेत्ररक्षक खूप दूरवरती, वन बॉल चार रन चौकार. या दरम्यान आपण पाहतोय पुन्हा एकदा मिळवती दिशेने चेंडू खेळला जाईल. क्षेत्ररक्षण आपण पाहतोय सुरेख केले गेले, चेंडू अडवलाय. एक धाव असेल आणि एका धावसंख्येत आपल्या पुढे जाईल. पत्रकार आणि पोलीस दल असा एक सामना, मैत्रीपूर्ण सामना आहे. आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू पूर्णपणे हवेत आहे, कव्हरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, थोडासा आक्रमकला सुरुवात होते ना आपल्या इथे पाहायला मिळते. धावाची संधी असेल आणि त्या दरम्यान घेतलेला तब्बल दोन धावा आणि या दोन धावा संख्येत आपल्या पुढे जाईल. अनिल दांडेचा वारंवार आहे. एखादा बिघीड जर अनिल दांडेच्या बॅटमधून पाहायला मिळाला तिथून पुढे मात्र त्याला थांबवणं थोडंसं अवघड ठरेल. क्षेत्ररक्षण खराब, पादा पादा चेंडू डीप दरम्यानच्या दिशेने पोहोचेल, अडवला जाईल, अडवलाय. क्षेत्ररक्षण सुरेख केलं गेलंय आणि ही दुसरी सुद्धा धाव. आणि हा चेंडू अतिशय सुरेख आहे. गोलंदाजी मार्ग, हो, हा चेंडू खराब प्रमाणामध्ये गोलंदाजी मार्ग करते आहे आणि हा चेंडू मात्र अति आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू जोरदार अगदी जो खेळला गेलाय स्क्वेअर लेगच्या दिशेने मात्र चेंडू जो खेळला जातोय. क्षेत्ररक्षण सुरेख आहे आणि एकच धाव असेल.
हो, हाय चेंडू सुरेख. अनिल धांडे चौ डॉट. हो, पुन्हा एकदा चेंडू <laughs> चेंडू आपण पाहतोय वाईट असेल. आणि या दरम्यान आपण पाहतोय बॅकफुटला सरकलाय आणि चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर चार रन चौकार. आणि बिगिट केला गेलाय डीप लॉंगला चेंडू सीमारेषेच्या जवळपास झेल आणि फलंदाज बाद. तर स्कीम आहे तुमच्यासाठी. आणि या दरम्यान बिगिट करण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत असेल, तीन क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न. हो, झेल सुटला. खूप चांगला प्रयत्न होता कुळश्यांचा. धावफलक दोन मारतोय, संघात धावसंख्या पुढे जाईल. कोणीतरी गरजेचं आहे. षटकार चौकार आता मारायला सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि यावेळेस अगदी आपण पाहतोय पुन्हा एकदा बिघड करण्याचा प्रयत्न होता, चेंडू बिघड. आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू डीप एक्स्ट्रा कव्हरला, चेंडू हवेत, ओ झेल सुटला आणि षटकार चरण. पहिला षटकार आहे आणि बिगेट फिर से एक बार लगातार दुसरा छक्का. लागोपाठचा तिसरा छक्का. पुन्हा एकदा बॅगेट और ये लगातार तिसरा बिग हिट केला गेलाय. वन पॉईंट चार रन याबद्दल आहे. आणि हा चेंडू वाईट खराब. आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू पूर्णपणे हवेत असेल आणि त्या दरम्यान एक धाव. ओ, हा चेंडू पुन्हा एकदा जोरदार जी बॅट फिरवली गेली आणि पूर्णपणे आता सामना हा पोलीस दलाच्या बाजूने पूर्णपणे झुकलेला. आणि चेंडू मात्र आपण पाहतोय सीमारेषेच्या बाहेर असेल, चार रन चौकार. सामन्यामध्ये फक्त औपचारिकता जी आहे, सामना केव्हा संपतोय.
आणि बिग हिट टीप लॉंगॉनला चेंडू सीमारेषेच्या बाहेर असेल, षटकार मारला गेलाय. सामना पोलीस दलाने जिंकलेला आहे. अभिनंदन. आवाज.